मित्रांनो नमस्कार, मराठी डिस्कव्हरीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आणि मी एका जंगलाच्या मध्यभागी आहे. खरं तर जंगलामध्ये जेव्हा आपण जातो ना तेव्हा फक्त डोळ्यांनी जंगल बघायचं नसतं, तर ते कानानेही बघायचं असतं. आता कान तुमचे जितके सावध असतात तितकं जंगल तुम्हाला सावध दिसतं किंवा जंगलातल्या सगळ्या हालचाली दिसतात. अर्थात ह्या हालचाली कशा ओळखायच्या किंवा जंगल कसं वाचायचं, जंगलातले तुमच्या हालचाली कशा पाहिजे, तुमचा आवाज कसा पाहिजे. तर माझा आता आवाज अगदी हळू आहे की दुसऱ्याला डिस्टर्ब होऊ नये असं आहे. मुळात आपण जेव्हा जंगलात जातो ना तेव्हा एक बरेच जण प्रश्न विचारतात किंवा आपल्या चॅनलवर बरेच प्रश्न आलेले आहेत. तो प्रश्न असा आहे की सर तुम्ही जंगलात जाता, तुमच्याजवळ हत्यार वगैरे काय असते का नाही, प्रोटेक्शनसाठी तुम्ही काय घेता? तर मित्रांनो, संरक्षणासाठी काही घ्यावं लागत नाही. ज्याला जंगलचा अभ्यास आहे, ज्याला जंगल माहिती आहे, त्याला संरक्षणासाठी काही घ्यावं लागत नाही. त्याचं कारण सांगतो मी तुम्हाला. साधारणतः मी असा इथं बसलो तर ते तुमच्या पायामध्ये जे शूज असतात ते चांगल्या पद्धतीचे असतात आणि तुमचे कान जे आहेत ते कान आणि डोळे सतत सावध असतात. बघा आता तुम्हाला पाठीमागून आवाज येतोय असा कुटूर कुटूर आवाज येतोय. हा बारभेटचा आवाज आहे, त्याला तांबट असेही म्हणतात आणि खेडेगावामध्ये त्याला कुटुर्ग असेही म्हणतात. सगळं शांत झालं, पूर्ण शांत. कुठंतरी बुलबुलाचा आवाज येतोय हळू. म्हणजे आता काय बघायचं की आसपास कुठंही डिस्टर्ब काय झालेलं नाही किंवा अटॅक करण्याच्या मुवमेंटमध्ये कोणी नाहीये, कुठलाही हिंस्र प्राणी उठलेला नाहीये. नसेल तर त्यांचे आवाज हे बदललेले असतात आणि त्यामुळं कुठला तरी हिंस्र प्राणी असा उठला तर दंगा होतो आसपासच्या पक्ष्यांचा, तर तो आल्यानंतर तुम्ही सावध राहणार असताय. दुसरं की ज्या वाटेनं तुम्ही जाताय, म्हणजे आता मी या वाटेनं वरून खाली उतरलो या वाटेनं, तर या वाटेनं खाली आल्यानंतर हे सगळे ह्याच्यात आता या ह्याच्यामध्ये वाळलेली पानं आहेत आणि ती पानं तुम्ही पानवट्यावर जेव्हा जाता ना ती पानं वाजता कामा नयेत. म्हणजे अगदी तुम्ही असं आपण म्हणूया की कोंबड्याच्या पावलानं चलत जायचं आहे, म्हणजे सावध पवित्रा आणि थांबत थांबत जायचं आहे. म्हणजे जसं की मी असं जे इथं इतकी पानं पडलेली आहेत तर याच्यामध्ये पानाचा आवाज सुद्धा तुम्हाला येता कामा नये.
अशा सावध पवित्र्यानं चालायचं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही सतत नाही चालत जायचं, थोडा वेळ जायचं आणि थांबायचं असं. म्हणजे प्राण्यांची नजर जी आहे ती ब्रेक झाली पाहिजे. म्हणजे तुम्ही थांबलात ना तर त्याला लक्षात येतं की अरे हा डिस्टर्ब करणारा नाही आहे किंवा आपल्यावर अटॅक करणारा नाही आहे असं. आणि मग पाणवट्यावर गेल्यानंतर तुम्ही काय नेमकं बघणार आहात, तर त्यांच्या पायाचे ठसे बघणार आहोत आणि ते कसे मोजायचे, त्याच्यामध्ये किती जनावर आहेत, त्यांचं अंतर कसं मोजायचं, उंची कशी मोजायची, हे याच्यामध्ये आता आपल्याला बघायचं आहे. आता बघा, इथं गव्याच्या मादीचा पाय आहे हा, इथं इकडे कॅमेरा असा इकडे क्लोज, इथं हे जे आहे ना हा गव्याच्या मादीचा पाय आहे आणि इथं सुद्धा गव्याच्या मादीचा पाय आहे. हा नराचा पाय आहे, हा इथं वासराचा आहे, इथं हा सांबराचा पाय आहे. हा दाखव, हा इथं सांबराचा सांबर पाय आहे. इथं हा सुद्धा हा गेलेला पाय आहे, हा आलेला पाय आहे. आणि इथून सांबर असं फिरलंय, जे असं फिरलंय आणि ते असं इकडून परत पाठीमागे गेलेलं दिसतंय. इथं सुद्धा आता इथं कॅमेरा त्या दोन ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो. वासरही आहेत दोन. आता बघा, हा गव्याचा पाय जो आहे हा ह्या पुढच्या ज्या नख्या असतात ना त्याच्यामध्ये अंतर आहे. नर जो असतो ना त्याच्या पायामध्ये असं अंतर असतं. नराच्या पायामध्ये हे नख्या ज्या असतात ना नख्या, त्या नखीमध्ये अशा पुढच्या नखीमध्ये हे अंतर आहे. आणि इथं जर बघितलं तर हे अंतर नाही आहे, म्हणजे असं अगदी जुळलेल्या पुढच्या नख्या आहेत. तर ह्या जुळलेल्या नख्या असतात ना ह्या मादीच्या असतात आणि अशा पुढं अशा पसरलेल्या आहेत थोड्याशा, त्या नराच्या असतात. म्हणजे ह्या नराना हा उजवा पाय इथं धरलेला आहे आणि परत इथं डावा पाय असा पुढचा, म्हणजे इथून तो पाणी प्याला असं, परत इथं त्याचा पाय आहे असा, असा इथून त्यानं पाणी पिण्याची मुवमेंट केली. तर याच्यामध्ये अंतर मोजायचं, म्हणजे इथून पुढच्या पायाचं आणि पाठीमागल्या पायाचं अंतर मोजायचं. म्हणजे अंदाजे 1 2 3 3 म्हणजे 2.5 फुटाचं साधारणतः भरतं, 2.25 ते 2.5 फुटाचं अंतर असं आहे.
तर त्याची 3 पट करायची, म्हणजे साधारणतः 6.5 फूट ते 7 फुटापर्यंत त्याची उंची आहे. म्हणजे हा इथंपर्यंत लागेल, या याच्यापर्यंत त्याचं वसिंड इतकं त्याची उंची आहे त्या गव्याची. त्याच्या दोन्हीच्या मधलं अंतर मोजून त्याची ती पट करायची आहे. आता याच्यामध्ये आणखीन दुसरे पाय काय दिसतात का बघायचं. पण हे असं आहे की ताजे पाय त्याच्यात कमी आहेत आणि म्हणजे अलीकडचं रात्री येऊन गेलेले काही जण आहेत आणि मधले काही जण आहेत. तर यांच्या दोन्हीच्या मधलं अंतर एक आता मोजायचं की इथं हा पाय आहे, हा जर पाय धरला तर याच्यामधून इथं एक पाय असा त्याचा पडलेला आहे. तर ह्याच्यामध्ये हा एक पडला आहे, हा एक पडला आहे, इथं एक पडलेला आहे. म्हणजे ही 3 एक्स्ट्रा पडलेले आहेत पाय. म्हणजे याचा अर्थ ही 3 जनावर आहे. की हा जर पाय बघितला तर हा इथून पडल्यानंतर हा इथं जातो. म्हणजे ह्याच्यामधले जे पाय आहेत ते वेगवेगळे परत मोजायचे. तर ह्याला इथं 3 दिसत आहेत, म्हणजे जनावर 3 जनावर इथून अशी वर गेलेली असतात. त्याच्यामध्ये छोटी पाय दिसत आहेत. आता सांबराचे पाय जे असतात ते गव्याच्या पिलाच्या पायासारखेच असतात, पण ते थोडेसे असे निमुळतेने अगदी जुळलेले असतात आणि गव्याच्या पायाचे पाय असे, वासराचे पाय असे गोल असतात आणि त्याच्यावर लक्षात येतं की अरे हे कोणाचे पाय आहेत. तर मित्रांनो असं हे सगळं बघायचं आणि मग बघत बघत कुठले पाय पडलेले आहेत, मातीमध्ये कुठले पाय रुतलेले आहेत ते बघून मग आपण पुढं कसं जायचं ते सावध पवित्रा घेत घेत जायचं आणि त्याच्यानंतरच मग तुम्हाला प्राणी कुठला कुठंपर्यंत गेला ते कळतं आणि अनुभवानं ते आपोआप नंतर लक्षात राहतं. आणि मग जंगलात अभ्यास करत असताना तुम्ही जंगलाचं जेव्हा होताय, जंगलामध्ये एकरूप होताय, तेव्हा जंगल सगळं तुम्हाला सांगत जातं. पण जंगलाला कुठेही डिस्टर्ब करायचं नाही, प्राण्यांना कुठेही डिस्टर्ब करायचं नाहीये. लांबून त्यांना बघायचं, त्यांचा अभ्यास करायचा आणि त्यांचं जगणं आहे ते त्यांच्या जगण्यात त्यांना सोडून द्यायचं. तर मित्रांनो, हे तुम्हाला कसं वाटला व्हिडिओ, आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बघूया मराठी डिस्कव्हरी पुढचा भन्नाट कोणता व्हिडिओ येतो आहे. तोपर्यंत धन्यवाद.